श्री स्वामी समर्थ मित्र हो, सनातन धर्माचे 5 गुप्त धनसूत्र जे आजचे अब्जाधीशही वापरतात. तुम्हाला माहीत आहे का की आजचे करोडपती आणि अब्जाधीश लोक सनातन धर्मातील काही अशी रहस्ये आजही पाळतात ज्यांची मुळे हजारो वर्षापूर्वीची आहेत. हे ज्ञान तुम्हाला कोणत्याही महागड्या कोर्समध्ये किंवा कॉलेजमध्ये शिकवले जात नाही, पण हे सूत्र इतके शक्तिशाली आहेत की जर तुम्ही ते नीट समजून घेतले तर तुमच्या आयुष्यात केवळ पैसाच नाही तर समृद्धी, शांती आणि सन्मान देखील येतो. आज आपण सनातन धर्मातील 5 असे गुप्त सूत्र Secret Wealth Formulas जाणून घेणार आहोत, जे प्राचीन भारतातील ऋषींनी आपल्याला वारसात म्हणून दिले आहेत. जर तुम्ही हे आजपासूनच तुमच्या जीवनात आणले तर पैशाला तुमच्याकडे आकर्षित करणे तुमच्यासाठी एक स्वाभाविक प्रक्रिया बनेल. पहिला मुद्दा, स्वच्छतेमध्येच लक्ष्मीचा वास. स्वच्छता आणि व्यवस्थापन. सनातन धर्मात माता लक्ष्मीला स्वच्छतेची देवी मानले जाते. लक्ष्मी तिथे वास करते जिथे स्वच्छता असते. ज्या ठिकाणी घाण आणि अस्वच्छता असते तिथे लक्ष्मी कधीच थांबत नाही. ऋषी मुनी बाह्य स्वच्छतेसोबत आंतरिक ऊर्जेची स्वच्छता देखील महत्वाची मानत असत. आजचे यशस्वी लोक आणि करोडपती त्यांच्या आजूबाजूची जागा स्वच्छ, सुंदर आणि व्यवस्थित ठेवतात, कारण त्यांना माहित आहे की घाण केवळ जागेत नसते तर विचारांमध्ये आणि सवयीमध्ये देखील असते. जिथे गलिच्छ विचार, अव्यवस्था आणि आळस असेल तिथे पैसा आला तरी टिकत नाही. दुसरा मुद्दा, धनापूर्वी ध्यान, एकाग्रता आणि मन शांत. सनातन धर्म सर्वात आधी ध्यानाबद्दल बोलतो, मग धनाबद्दल. मनाची एकाग्रता, फोकस ऑफ माइंड हे सर्वात मोठे धन मानले गेले आहे. आजच्या भाषेत सांगायचे तर focus is the new wealth. Steve Jobs किंवा एलन मस्क यांच्यासारखे अनेक मोठे धनाधीश ध्यान, मेडिटेशन किंवा माइंडफुलनेस नक्कीच करतात. त्यांचे म्हणणे आहे की एकाग्र मन हीच खरी संपत्ती आहे. जर तुम्ही रोज फक्त 10 मिनिटे शांत बसून तर तुम्ही केवळ मन शांत करत नाही तर धनाच्या सकारात्मक लहरींना तुमच्याकडे आकर्षित करत आहात. तिसरा मुद्दा, दान केल्याने धन घटत नाही, वाढत जाते. देण्याची वृत्ती हे सर्वात मोठे रहस्य आहे. सनातन धर्म म्हणतो की दक्षिणा दिल्याने देव प्रसन्न होतात आणि दान केल्याने संपूर्ण ब्रह्मांड तुमच्यावर प्रसन्न होते. जेव्हा तुम्ही खऱ्या मनाने काही देता, मग ते थोडेसे असले तरी, तेव्हा तुम्ही अभावांच्या भावेतून बाहेर पडून विपुलतेच्या दिशेने जाता. आजही अनेक अब्जाधीश मोठ्या चॅरिटी फाउंडेशन आणि दानधर्मात सक्रियपणे सहभागी होतात. का? कारण त्यांना माहित आहे, पैसा तेव्हा येतो जेव्हा त्याला अडवले नाही तर प्रवाहित केले जाते. म्हणून जेव्हाही पैसा तुमच्याकडे येईल तेव्हा त्याचा थोडासा हिस्सा दान करा. तुम्ही केवळ पैसा देत नाही तर तुम्ही ऊर्जेचा प्रवाह, एनर्जी फ्लो सुरू करत आहात, जो अनेक पटीने वाढून तुमच्याकडे परत येईल. चौथा मुद्दा, कर्ज आणि अनावश्यक खर्चापासून दूर राहा. आर्थिक शिस्त. महाभारतात भीष्म पितामहांनी सांगितले होते की जो व्यक्ती गरजेपेक्षा जास्त खर्च करतो तो भविष्यात दारिद्र्याचा भागीदार बनतो. आजच्या युगात हे नियम अधिक महत्वाचे आहेत. सोशल मीडिया आपल्याला इतरांची जीवनशैली दाखवतो आणि आपण विचार न करता खर्च करू लागतो. पण जे लोक करोडपती बनतात ते सर्वात आधी बचत, सेव्हिंग करायला शिकतात, मग गुंतवणूक, इन्व्हेस्टिंग करायला आणि त्यानंतर कमाई वाढवायला. सनातन सूत्र हेच सांगतात, पैशाला मान द्या, तो तुम्हाला मान देईल. कर्ज घेण्यापासून आणि अनावश्यक दिखाव्यांच्या खर्चापासून दूर राहा. श्री स्वामी समर्थ वचन, अन्नदान श्रेष्ठ दान, वस्त्रदान महादान, ज्ञानदान परमदान. पाचवा मुद्दा, कर्म हीच खरी गुरुकिल्ली. सनातन धर्मात कर्मांना देवापेक्षाही श्रेष्ठ मानले गेले आहे. पण हे कर्म म्हणजे फक्त धावपळ किंवा कठोर मेहनत नाही, तर ते स्मार्ट आणि सार्थक कर्म असले पाहिजे. भगवान श्रीकृष्णांनी गीतेत म्हटले आहे, कर्म करत राहा पण फळाची चिंता करू नका. आजचे श्रीमंत लोक याच गोष्टीचा अवलंबन करतात. ते मेहनत करतात पण निकालावर अडकून बसत नाहीत. ते सिस्टम बनवतात, गुंतवणूक करतात आणि पुन्हा पुन्हा प्रयत्न करतात. म्हणून जेव्हा तुम्ही इमानदारीने आणि योग्य दिशेने कर्म करता तेव्हा ब्रह्मांड, युनिव्हर्स स्वतःहून तुम्हाला मदत करते. हे होते सनातन धर्माचे 5 गुप्त सूत्र जे आजही मोठे लोक पाळतात, मग ते जाहीरपणे मान्य करोत वा न करोत. स्वच्छता, ध्यान, दान, खर्चात शिस्त आणि योग्य कर्म या 5 गोष्टी केवळ धार्मिक नाहीत तर करोडपती माइंडसेटच्या पाया आहेत. जर तुम्हाला हे ज्ञान आवडले असेल तर या पोस्टला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये लिहा, मी धन आणि समृद्धीला आकर्षित करणार किंवा करणारी आहे. आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.